कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क केंद्र सरकारने हटवले आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, एक एप्रिलपासून निर्यात शुल्क शून्य टक्के होणार आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे भाव सातत्याने घसरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. उन्हाळी कांदा बाजारात येणार असल्याने येत्या काळात आणखी भाव खाली जाण्याची भीती व्यक्त होत होती. मात्र अशातच केंद्र सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून कांद्यावरील निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी केली जात होती. निर्यात शुल्क लावल्यामुळे कांद्याच्या दरात परिणाम होत होता, याचा फटका शेतकऱ्यांना बसत होता. अखेर आज केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला आहे. याचा राज्यासह देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. दरम्यान सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आभार मानले आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात कर पूर्णपणे मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी देखील होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की लासलगाव आणि पिंपळगाव येथून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा अत्यंत आभारी असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने घेतला असून कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील लाखो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या निर्णयाचे स्वागत करत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शाह, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासह संपूर्ण केंद्रीय मंडळाचे मनपूर्वक आभार मानले आहे. केंद्र सरकारच्या या निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कांदा निर्यातीवर आकारण्यात येणाऱ्या वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. हा प्रश्न सुटावा यासाठी मी केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह साहेबांसोबत थेट संवाद साधून त्यांना याबाबत लक्ष घालण्याची विनंती केली होती. राज्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी आणि त्यावरील तातडीने उपाययोजना करण्याची गरज लक्षात घेऊन त्यांनी पुढाकार घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतला, महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे मी त्यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी, कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचे मनपूर्वक आभार मानतो. राज्य शासन राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असून भविष्यात शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातील असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नमूद केले आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.